लोणकर साहेब,
नमस्कार नमस्कार.
आपण आता टिळेकर वस्ती येथे लोणकर साहेबांच्या मळ्यात आहोत. त्यांची ही पपायाची बाग आहे. Red Lady 786 नावाचा वान Known-You Seedचा त्यांनी लागवड केलेला आहे. तर त्यांचं आपण प्रतिक्रिया घेऊया पपायाच्या संदर्भात. आता त्यांची त्या फळाची धारणा बघा, झाडावरची बुंद्यापासून फळाची लागवड आहे. खूप चांगल्या पद्धतीने झाडाचं स्ट्रक्चर भरलेलं आहे. अशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी मालाचा भर दिसतोय खालून वरपर्यंत. आपण त्यांच्या ह्या बागेत आहोत पपायाच्या, Red Lady 786. सर, तुम्ही ही लागवड किती बाय कितीवर केलेली आहे?
ही 12 बाय 6 वर केलेली आहे.
बर. आणि कधी लागवडची आहे तुमची, कधीची आहे?
ही 7 फेब्रुवारीला केली.
7 फेब्रुवारीची लागवड आहे. बर. आणि 12 बाय 6 अंतर ठेवण्याचं कारण काय?
आपल्याला मध्ये बी आंतरपीक घेतलं ना आपण, कलिंगडाचं पीक घेतलं आपण मध्ये, त्याच्यामुळं कलिंगडाचं उत्पन्न चांगलं मिळलं आपल्याला.
बर बर. किती टन माल निघाला कलिंगडाचा?
कलिंगडाचा सगळा 50 टन विक्रीला गेला आणि 10 टन वाटण्यात गेला, असं 60 टन गेला.
ओके, 60 टन माल निघाला 2.5 एकरामध्ये.
हो हो, 2.5 एकरात.
क्या बात आहे. आणि हा जो 60 टन माल निघाला ह्याची पण लागवड पपायाच्या बरोबर लागवड केली होती, Red Lady 786 बरोबर.
हो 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 हो, एक 8 दिवसाचा फरक आहे फक्त.
8 दिवसाचा फरक आहे. म्हणजे मधल्या बेडला तुम्ही इथं कलिंगड लावलं होतं आणि ह्याच्या बेडवरती फक्त पपायाच लावलं होतं का?
कलिंगड लावलं होतं. नाही, पपयाच्या मध्ये झेंडू लावला होता, 4-4 झाडं लावली होती मध्ये.
पपायाच. हां
झेंडूत बी चांगलं उत्पन्न मिळालं आपल्याला.
हां
80-90 रुपये किलोने झेंडू बी गेला.
हां.
12,000 रुपये टनाने हे गेले, कलिंगड गेलं.
बर
चांगलं पैसे झाले दोन्ही पिकात.
बर.
आता पपई बी चांगली आहे.
पपईची हार्वेस्टिंग चालू झाली का?
चालू झाली.
आज तारीख आहे आपली 13 सप्टेंबर 2024, म्हणजे 7 महिन्यात तुमची पपई चालू झाली.
7 महिने आणि 7 दिवस झाले वर.
ओके.
7 महिने 7 दिवसात तोडा चालू झाला. 2 तोडे झाले. पहिल्या तोड्यात 5 कॅरेट सापडले, नंतरच्या कॅरेट 13 सापडले.
हां. ओके. आणि
ते सगळे इथंच गेले आमचे. उरुळी कांचनच्या लोकांना माहीत झालं, हातगाडीवाल्या लोकांना, त्यांनीच घेतलं 30 रुपयाने.
हां. ओके. आता तुम्हाला ह्या प्रत्येक झाडाला जो काही एवढा चांगला माल लागवड दिलेला दिसतोय ह्या रेड लेडीमध्ये, त्यातून तुम्हाला प्रति झाड किती उत्पादन मिळेल अशी अपेक्षा आहे?
आता एक वजन केलं तर एक पपई 1.25 किलो 1.5 किलो अशी भरती आहे.
हां
तर एका झाडाला 60-70 पपई आहे, त्याप्रमाणे होईल उत्पन्न चांगलं.
हां. म्हणजे साधारणतः सरासरी प्रति झाड तुम्हाला 50 किलो तरी उत्पादन नक्की मिळेल असं अपेक्षा आहे, देणार नाही.
सहज त्याच्यावर देईल पण कमी नाही देणार.
आणि ह्याच्या बरोबरीने तुम्ही काही इतर वाहनांच्या संदर्भात जसं की 15 नंबरचं वगैरे तुम्ही काही कल्टिवेशन केलं होतं का, आणि त्याचे काय तुमचे अनुभव आहेत?
15 नंबरचं आमच्या टिळेकरवाड्यातले एक शेतकरी आहे, आमचा पाहुणाच आहे, त्यांनी बुक केलं तर माझ्यासाठी रोप 2000.
हां हां
पण मी पाहायला नव्हतं गेलो, म्हणलं पाहायला येतो आणि मग बुक करू.
हां.
त्यांनी सांगितलं बुक केलंय, पण मला आम्ही एक 2 वर्षापूर्वी 100 झाड आणली होती तुमच्या नर्सरीतून.
हं, हं,
ती 100 झाडं आणली, त्याची पपई चांगली निघली. माझ्या लक्षात आलं, हा रेडलीची.
हं. रेड लेडीची.
मग ती माझ्या लक्षात आलं की ह्यांची पपई चांगली आहे.
हं.
मग मी साहेबांना तिथे भेटलो जाऊन नर्सरीत.
हां, हां,
साहेबांनी मार्गदर्शन केलं, तुम्ही घेऊन जा, मी तुम्हाला मार्गदर्शन करीन, औषधं वगैरे सगळं तुम्हाला सांगत जाईल, त्याप्रमाणे तुम्ही मारा.
हां. हं. हां, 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 हां,
मी म्हणलं चालेल. मग त्यांच्याकडे रोपं बुक करून मी तेच लावली आणि 15 नंबर कॅन्सल केली.
हां,
तर परवा मी त्या शेतकऱ्याकडे गेलो होतो, त्यांनी पपई पाहायला बोलावली 15 नंबर.
हां. हं.
त्याचे एक 100-150 झाडं आहेत, पण एका एका झाडाला 5-5 6-6 फळं आहेत, काही काहींना फळ बी नाही.
हां.
अशी परिस्थिती आपली आणि त्याची संगतीच लागण आहे, पण अजून काहीच नाही त्याला.
बर. ओके.
त्या मानाने आपलं चांगलं फळ आलंय.
हं, हं, हं.
थोडा आता मध्ये पाऊस जास्त असल्यामुळे थोडा व्हायरस झाला, अजिबात उन्हाचं दर्शनच नाही मिळलं त्याला.
हां. हं, हं.
आमची काळी जमीन असल्यामुळे थोडासा फरक पडला.
बरं, तुम्ही सॉइल हेल्थच्या अनुषंगाने कुणाचे काही प्रॉडक्ट वापरलेत का?
नाही नाही, दुसरे नाही कोणाचे वापरले.
म्हणजे कोमिन्स जे तुम्हाला सांगितलं होतं तर कोमिन्सचं वापरलेलं आहे.
हा, कोमिनचेच वापरले. हो,
ओके. आणि त्याचा अनुभव कसा आहे तुमचा?
चांगला अनुभव आहे, चांगली औषध आहे.
हां,
त्याला बुरशीचा रोग झाला होता, एका रात्रीत 6-7 झाडं पडली.
हां, हां, हां.
मला झोप नाही आली, तर मी रात्रीचा गेलो, नंतर पहाटे 6ला आलो, तर ती झाडं जेवढी पडली तेवढ्यांचा लगेच फोटो साहेबांना पाठवला, व्हिडिओ कॉल केला.
हं. हां, हां,
साहेबांनी लगेच सकाळी मला औषध मारायला सांगितलं, औषध 2-3 लिहून दिली, गोळ्या ते मिक्स करून.
हां, हां, हां. कोण साहेब?
आपले हे कस्तूप साहेब, कस्तूप साहेबांच्याकडून मग मी माहिती घेतली, त्यांना फोन करतो, व्हिडिओ कॉल त्यांनाच असतो काय, त्यांचा व्हिडिओ कॉल केला, मग त्यांनी माहिती दिली.
बर. हां, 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 हां. हं,
मी बाया लावून लगेच औषध ओतलं ते.
हं.
तिसऱ्या दिवशी तर तो रोग कमी झाला.
ओके.
म्हणजे आपलं जखम जी असती ती कोरडी झाल्यासारखं झाडाला झालं, एक बी झाड परत पडलं नाही.
हं. ओके. ओके. म्हणजे तुम्ही जे काही सॉइल हेल्थच्या अनुषंगाने जे काही काम केलं सुरुवातीपासून, कलिंगड, पपई आणि झेंडू लागवड केल्यापासून, त्याचा परिणाम तुम्हाला कलिंगडाचं 60 टनाचं उत्पादन मिळालं.
हो हो हो
झेंडूमध्ये तुम्हाला चांगलं उत्पादन मिळून साधारणतः 1,80,000चा झेंडू झाला.
हो.
आणि आजच्या तुमचे जे काही झाडं दिसत आहेत, साधारणतः 750 झाडं आहेत आपली प्रति एकरमध्ये, जेणेकरून आपलं जे अंतर आहे आता 12 बाय 6 या अंतरानुसार, तर त्याच्यातून प्रति झाड तुम्हाला अपेक्षित उत्पादन कमीत कमी 60 किलो आणि जास्तीत जास्त 70 किलो मिळालं असं आहे.
हा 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 आहे.
आता ह्या कॅनोपी टिकण्यासाठी तुम्ही जी काही सांगितलेली काळजी आहे तेवढी घ्यावी अशी अपेक्षा कंपनीकडनं व्यक्त करतायत.
देणार देणार.
या ठीक आहे, धन्यवाद आपण दिलेल्या आपल्या बहुमोल वाक्याबद्दल.
Thank you, thank you.
हा बघा तुम्ही इथे त्यांच्याकडे पूर्ण प्लॉटमध्ये ह्या पद्धतीची लागवड, मालाचा सेटिंग आहे. रेड लेडी हे वाण फळं देणारं वाण आहे, खूप मोठ्या प्रमाणावर सेटिंग असणारं वाण आहे. त्यामुळे तुम्ही लागवड करत असाल तर पहिल्यापासून सॉईल हेल्थ, न्यूट्रिशन मॅनेजमेंट, पाणी व्यवस्थापन आणि त्याच्याबरोबर आंतरपिकांचं मॅनेजमेंट असं जर व्यवस्थित केलं तर तुम्ही ह्या पिकातून खूप चांगल्या पद्धतीनं उत्पादन आणि आर्थिक उत्पादनही घेऊ शकता. ही स्थिती आहे. ओव्हरऑल प्लॉटच्या माध्यमातून आता लोणकर साहेबांनी दिलेलं त्यांचं मत हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, जे प्रत्येक शेतकऱ्यासाठी अनुकरणीय आहे आणि ते शेतकरी वर्ग करेल अशी आपण अपेक्षा करूया. धन्यवाद.